अभिजित.
सर, तुम्ही अ, दसरा मेळाव्याचा उल्लेख केला. सकाळी आम्ही राऊत साहेबांना पण विचारलं, त्या दसरा मेळाव्यात तुमचं एक विधान होतं, अ, ज्यावेळेस कार्यकर्त्यांनी खालून म्हणले की तुम्ही ठाकरे म्हणून एकत्र येणार का? तुम्ही थोडंसं लमसम त्या दिवशी बोललात पण.
नाही, असं नाहीये, सांगतो तुम्हाला. एक तर असं आहे की साधारणतः आता दोन हजार पाच पासून आम्ही वेगळे झालो होतो. त्याच्यानंतर एका मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो आणि रोज आम्ही उठून आम्ही एकत्र येणार आलो, एकत्र आलो, एकत्र आलो असं म्हणण्याची गरज नाही. आम्ही पाच जुलैला जो मेळावा घेतला, जर एकत्र यायचं नसतं तर आम्ही एकत्र आलोच नसतो, एकत्र आलोच नसतो. आता जे काय सुरू झालेलं आहे ना मुद्दामून की आम्ही एकत्र आलोय, त्याच्यामध्ये म्हणजे मी तुम्हाला नाही म्हणत, कृपा करून गैरसमज म्हणू नका, मी आमच्या विरोधकांना म्हणतोय की त्यांचे धाबे दणाणलेत आता, की मराठी माणूस एकवटला तर आपलं काय होणार, म्हणून मग ते कुठेतरी त्याला काय तुम्हाला कळलं असेल त्यांचा प्रयत्न काय आहे तो.
रामदास कदमांनी जे विधान केलं तर ते
बघा, मी तुम्हाला एक सांगू का, मी गद्दार आणि नमक हरामांना उत्तर देत नाही. तो माणूस गद्दार आणि नमक हराम आहे, त्या नमक हरामाला मी उत्तर देत नाही आणि देण्याची मला गरज नाही. कारण ठाकरे म्हणजे काय आहे हे अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश ओळखतो. त्याच्यामुळे त्या गद्दाराला आणि हरामखोराला मी काय उत्तर देणार.
वैभव वैभव.
गद्दार म्हणाला गद्दार म्हणाला बराच काळ ही लोक तुमच्यासोबत राहिलेली होती, त्यांचे काही वैयक्तिक संबंधही होते, त्यांच्याबरोबर काही आठवणी असतात. तर बराच काळ झाला ते तुमच्यापासून लांब जाऊन आणि तिथून परत तुमच्यावरती जेव्हा असे आरोप होतात तेव्हा तुम्हाला तुम्ही त्यांच्याकडे राजकारण म्हणून पाहता की सुरुवातीला शिवसेनेमध्ये कौटुंबिक कल्चर होतं, त्यातून पाहिल्यावर तुम्हाला त्रास होतो?
त्रास आणि वेदना होतातच, वेदना होतात, पण त्याच वेळेला शिवाजी पार्कमध्ये हजारो माणसं पावसात भिजत माझं भाषण मी थांबू का विचारल्यानंतर सुद्धा तुम्ही बोला म्हणतात, तेव्हा ह्या वेदनांवरती ते एक रामबाण औषध असतं. आणि शिव्या देणाऱ्यांपेक्षा आशीर्वाद देणाऱ्यांचे हात खूप महत्वाचे असतात आणि ते हात कितीतरी पटीने माझ्या पाठीशी उभे आहेत, म्हणून तर मी उभा राहू शकतो.
लोक गेल्यानंतर लोक गेल्यानंतर
उद्धवजी, हॅलो, तुम्ही तुमच्या वडिलांनी
थांबा एकदम. हा वडील बोला.
तुमच्या वडिलांनी जे
नाही, पत्रकार नाही येत. हा
लक्ष्मण लक्ष्मण.
लोक गेल्यानंतर तुमच्या इफेक्टिव्ह मेरिटवर बराच इम्पॅक्ट आलेला आहे. त्याचं काय कसं करतात? एका बाजूला
नाही, इलेक्टिव्ह मेरिट कशावरती असतं?
निवडून येणारी लोक.
बरोबर आहे, पण ते कशावरती काय काय करावं लागतं त्यासाठी? निशाणी लागते ना. मग जर जिकडे ज्याने माझा पक्ष चोरला, निशाणी चोरली, वडील चोरले, त्यांचं कसलं मेरिट आलंय?
त्यांचं कसलं मेरिट आहे? खरं म्हणजे हा अन्याय आहे. एखाद्या मला मी स्पष्टपणाने जाहीर सभेत बोलले ते आज सुद्धा बोलतो की निवडणूक आयोगाला कोणत्याही पक्षाचं नाव उचलून दुसऱ्याला देण्याचा अधिकार नाही आणि तो मी मानू शकत नाही, मी मानत नाही. त्याच्यामुळे माझा पक्ष हा शिवसेनाच आहे, शिवसेनाच होता आणि शिवसेनाच राहील. नाहीतर मी निवडणूक आयोगाचं आयुक्ताचं नाव हे धोंड्या ठेवलं होतं. आता तो धोंड्या गेला कुठे गेला तो मला माहित नाही, पण आता नवीन गोट्या आला असेल तर त्याचं नाव मी गोट्या ठेवेन, कारण तो माझ्या पक्षाचं नाव बदलू शकत नाही. माझ्या पक्षाचं नाव माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी ठेवलेलं आहे. निवडणूक आयुक्त तेव्हा जन्माला पण आले नसतील हे आत्ताचे.